वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
अखेर माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्या कार्यालयावर महानगरपालिकेचा हातोडा. महानगरपालिका हद्दीतील सातपूर प्रभागातील ITI सिग्नलजवळ नंदिनी नदीच्या पुलाजवळील माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्या कार्यालयावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार तसेच माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या राबविलेल्या धडक मोहिमेअंतर्गत प्रकाश लोंढे कार्यालयावर अखेर नगरपालिकेचा बुलडोझर झळाळला. सदरचे बांधकाम हे नंदिनी नदीच्या पूर रेषेच्या नियंत्रणात असून अनधिकृत बांधकाम म्हणून ओळखले जायचे, परंतु गेल्या अनेक वर्षांपासून या नाशिक जिल्ह्यात अनेक प्रकारच्या गुन्हेगाऱ्या वाढल्या आहेत. या संपूर्ण गुन्हेगारीचा पर्दाफाश करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर संदीप कर्णिक साहेब यांनी धडक मोहीम राबवून संपूर्ण नाशिक जिल्ह्यात गुन्हेगारांना धडा शिकविण्यासाठी ही मोहीम हाती घेतली होती. त्यातच हा बंगला ह्या गुन्हेगारांचे आश्रयस्थान म्हणून यांचा वापर होत होता. म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेब तसेच गृहमंत्री यांच्या आदेशानुसार याची कायदेशीर बाब पूर्ण करून हे वादग्रस्त बंगले पाडण्याकरिता कालपासून या मोहिमेला मुहूर्त लागला आणि प्रचंड पोलीस बंदोबस्त देऊन याची मोहीम हाती घेण्यात आली. वंदे महाराष्ट्र TV मीडियासाठी कॅमेरामॅन रामचंद्र ताठेसह प्रतिनिधी रमेश गिरी गोसावी, सातपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.